Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
कोर्टाने जप्त केलेले सोने लिलावात स्वस्तात मिळवून देण्याच्या नावाखाली एका व्यावसायिकाची पंधरा लाख रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी दौंड पोलिसांनी एका वकिलाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सनी अजित बलदोटा, राहणार गजानन सोसायटी दौंड असे या वकिलाचे नाव आहे. याबाबत दौंडमधील एका फोटोग्राफरने दौंड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. स्वस्तात सोने मिळत असल्याचे पाहून त्यांनी कर्ज काढून पैसे दिले, पण आता पैसे गेलेच, त्याबरोबर कर्जाचे हप्ते व्याज भरण्याची वेळ फिर्यादीवर आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचा स्टुडिओ आहे. त्यांच्याकडे ॲडव्होकेट सनी बलतोटा हे फोटो काढण्यासाठी आले असताना ओळख झाली. अडचणीच्या काळात ते एकमेकांना आर्थिक मदत करत होते. वेळेत व्यवहार पूर्ण होत असल्याने त्यांची चांगली मैत्री झाली होती. जूनमध्ये सनी बलतोटा फिर्यादीकडे आले व दौंड कोर्टामध्ये जप्त केलेल्या सोन्याचा लिलाव होणार आहे. माझे कोर्टामधील न्यायाधीशांशी चांगले संबंध असून माझे त्यांच्याशी चांगले सेटिंग आहे. मी बऱ्याच लोकांना सोने, गाड्या तसेच इतर वस्तू स्वस्तात मिळवून दिल्या आहेत. या लिलावामधील पंचवीस हजार रुपये दराप्रमाणे साठ तोळे सोने स्वस्तात मिळवून देतो. तुम्ही पंधरा लाख रुपयांची तजवीज करून ठेवा. लिलाव झालेली रीतसर पावती तुम्हाला कोर्टामधून मिळवून देतो. तुम्हाला काही कायदेशीर अडचण येणार नाही असे सांगितले. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यावर फिर्यादी यांनी पोलिसांकडे तक्रार दिली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.